छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या सर्व विभागात कार्यरत असलेल्या यंत्र यंत्रसामुग्रीची तसेच महानगरपालिकेची कोणत्याही परिस्थितीला सामोरे जाण्याची क्षमता आहे शहरातील नागरिकांना माहिती व्हावी या उद्देशाने माननीय प्रशासक तथा आयुक्त जी श्रीकांत यांच्या संकल्पनेतून आज शहरात महानगरपालिकेची यांत्रिकी विभागाच्या वतीने सध्या कार्यरत असलेल्या वाहनांचे दिमाखदार पथ संचलन करण्यात आले.
माननीय अतिरिक्त आयुक्त सौरभ जोशी, शहर अभियंता ए बी देशमुख, कार्यकारी अभियंता अमोल कुलकर्णी यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून या पथसंचालन कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. यावेळी यांत्रिकी विभागाचे कर्मचारी यांची उपस्थिती होती. सेंट्रल नाका येथून पथसंचलनाची सुरुवात झाली. सेवन हिल मार्गे मुकुंदवाडी, चिकलठाणा, सिडको बसस्टँड, हर्सुल हडको corner, Delhi gate, mill corner, Mahavir Chowk, railway station, Mahanubhav Ashram, M I T college, Deolai Chowk, Surya lawn, Shahnoor Miya Dargah gate, Sudgirni Chowk, Gajanan Maharaj Mandir, seven hill, Akashvani, Kranti Chowk मार्गे हमखास मैदान येथे सांगता करण्यात आली. यावेळी एकूण तीस वाहनांनी या पथसंचालनात सहभाग नोंदवला. यात आरोग्य, यांत्रिकी, अग्निशमन, घनकचरा, उद्यान, स्मार्ट सिटी बस, प्रशासकीय अधिकारी यांचे प्रत्येकी एक वाहनांचा समावेश होता. नागरिकांनी या पथसंचलने थांबवून कौतुक देखील यावेळी केले. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.